Hello, me Sunita, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण मस्तपैकी घरातल्याच सामानांमध्ये एकदम छान असे मस्तपैकी पेढे बनवणार आहोत व त्याच सारणापासून ज्या पेढ्यांचं सारण तयार करणार आहोत त्या सारणांपासून पण एकदम सुंदर असे मोदक देखील आपण बघणार आहोत. चला तर तोपर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. एकदम छान आणि एकदम मस्तपैकी असे छान अगदी स्मूथ असे होणारे जे पेढे आहे आपण आता हे तयार करणार आहोत. अगदी घरच्या सामानांपासून, दुसरं बाहेरून काहीही आणायचे तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त मी या पेढ्यांमध्ये थोडी मिल्क पावडर वापरलेली आहे, ती पण ऐच्छिक आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वापरा किंवा नाही वापरली तरी चालणार आहे. पण एकदम जर आपण मिल्क पावडर जर वापरली ना तर एकदम सुंदर आणि एकदम छान मस्तपैकी खव्याची टेस्ट येते. असं वाटतच नाही की आपण हे घरी बनवलेले आहे, इतके सुंदर मस्त होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा कप हे काजू घेतलेले आहे व ते मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. म्हणजे जर आपलं थंड जर झाले ना तर हे छान मस्तपैकी मिक्सरला ग्राइंड होतात. तर आपल्याला हे छान मस्तपैकी असे ग्राइंड करायचे आहे, एकदम छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. पहा आता इथे मी छान अशी पावडर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान अगदी मस्तपैकी. तर मी ही एका वाटीमध्ये आता काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता यानंतर मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 1 कप रवा घेणार आहे. बघा एकदम बारीक रवा मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक नसला जाड असला तरी चालणार आहे, कारण आपल्याला हा मिक्सरमधूनच काढून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे बारीक रवा होता 0 नंबरचा, तो इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे व एकदम मस्त अशी छान अगदी जेवढी होईल तेवढी फाईन पावडर आपल्याला ही करून घ्यायची आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते आणि एकदम छान अशी ग्राइंड करून घेते. पहा आता इथे मी छान मस्तपैकी ग्राइंड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. जेवढी होईल फाईन तेवढी करायची आहे. अगदी थोडी फार बारीक जर जाड राहिली असेल तरी चालणार आहे, पण शक्यतो फाईन बारीक करून घ्यायची आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. त्यानंतर त्याच वाटीने मी ते एक वाटी सेट करून घ्यायची आहे व त्याच वाटीने इथे मी डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे ओलं नाही. ओलं नारळाचा चव जर तुमच्याकडे असला तर अतिउत्तम, पण इथे माझ्याकडे डेसिकेटेड खोबरं असल्यामुळे ते मी घेतलं आहे. ते मिक्सरमध्ये छान असं मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आहे. पहा आता हे बारीक झालेले आहे. आता यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे. तर थोडंसं मी दूध टाकून यांना पुन्हा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. त्याने काय होईल, एकदम छान अशी एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार होणार आहे आपली खोबऱ्याची. एकदम जसं काही आपण ओल्या नारळाचंच खोबरं घेतलेलं आहे. बघा आता एकदा चेक करून पाहते, व्यवस्थित आहे. पहा आता मी एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे आपली इथे. तरी पण मला असं वाटतंय तर थोडंफार मी पुन्हा एकदा याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे. पहा एकदम छान झाली, पण थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून यामध्ये मी पुन्हा थोडंसं दूध घालून घेणार आहे.
पहा, एकदम छान झालेली आहे आपली ही. आता हे दूध घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. एकदम छान अशी मस्त आपली ही पेस्ट तयार होणार आहे. याने आपल्या पेढ्यांना खूप म्हणजे खूपच सुंदर चव येणार आहे. बघा, छान अगदी झालेली आहे. तर मी ही एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघा, इथे वाटीमध्ये काढून घेते मी. आता इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये मी 3 चमचे तूप घालून घेणार आहे. आपल्याला जास्त तूप नाही लागणार, 3च चमचे तूप घालून घेणार आहे. त्यानंतर हे तूप वितळलं की आपण यामध्ये जो रवा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला होता तो यामध्ये मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पण हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे, म्हणजे रवा एकदम छान असा मस्तपैकी भाजला जातो. आपल्याला त्याचा कलर जास्त चेंज करायचा नाहीये, पण अगदी खमंग वास येईपर्यंत आपल्याला हा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. बघा, आणि त्यामध्ये तुपाच्या ज्या काही गाठी तयार झालेल्या असेल त्या मोडत मोडत जायचा व एकसारखा असा रवा आपल्याला छान असा मस्तपैकी बदामी कलरवर भाजून घ्यायचा आहे. एकदम जास्त कलर पण चेंज करायचा नाही आपल्याला, कारण मार्केटमध्ये बघतो ना आपण तो पेढे कसे दिसतात अगदी तसेच करायचे आहे आपल्याला हे. बघा, किती सुंदर असा भाजून झालेला आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. आणि दुसरी एक खूण म्हणजे अगदी आपण बघा त्याला एकदम किती सुंदर असं बाइंडिंग आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, असं स्पॅच्युलाने असं स्प्रेड केल्यावर एकदम छान बाइंडिंग आलेलं आहे आणि एकदम मोकळं सुटसुटीत एकदम मस्त असं छान भाजून झालेलं आहे. आता या स्टेजला आपण जे खोबरं ग्राइंड करून ठेवलेलं होतं दूध टाकून ते पूर्णच्या पूर्ण आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व रवा आणि हे जे खोबरं आहे जे ग्राइंड करून घेतलेलं आहे दुधाबरोबर हे दोन्हीच्या दोन्ही एकदम छान असं मस्त मिक्स करून एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान असं खूप सुंदर, खूपच सुंदर टेस्ट येते याने. बघा, एकदम छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि हे सगळं आपल्याला लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 वाटी दूध गरम करून त्यामध्ये काही केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. केशरच्या काड्याने कसा कलर पण येतो आणि फ्लेवर पण येतो. ऐच्छिक आहे, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर केशर रंग जर टाकायचा असेल तो देखील तुम्ही टाकू शकता, किंवा आपले पेढे पांढरे आहेत तर पांढरे देखील ठेवू शकता. आता हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे बघा. आणि ह्या दुधामुळे आपला हा जो रवा आहे हा देखील एकदम छान फुलतो, एकदम मस्तपैकी शिजतो. बघा, एकदम छान असं एकजीव हे सगळं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्यामध्ये जे आपण काजूची पावडर करून ठेवलेली आहे ही देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा, गणपती बाप्पांना खूपच आवडणारे हे पेढे आहे. तर हे जे आपलं सारण तयार होणार आहे तर हे आपल्या याच्यापासून आपल्याला मस्तपैकी मोदक देखील तयार करता येतात, हे पण मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता ही सगळी काजूची पावडर पण ह्या मिश्रणामध्ये मस्त एकजीव करून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. बघा, आता इथे आपण 1 वाटी खोबरं घेतलं आहे, 1 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे.
दूध थोडं आपल्याला जास्त लागणार आहे, कारण अर्धा वाटी दूध पुन्हा यामध्ये टाकून पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित छान असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आपला रवा देखील मस्तपैकी फुललेला आहे, एकदम छान झालेला आहे. साखर देखील मेल्ट होऊन त्या साखरेच्या पाण्यामध्ये हे सगळं मिश्रण अगदी छान मस्तपैकी शिजलेलं आहे. बघा आता हे थोडंसं आता यामध्ये मी वेलची पूड देखील टाकून घेणार आहे. तिथे साखरेमध्ये मी वेलची टाकून मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे. याच्याने फ्लेवर देखील छान येतो, पण तुम्हाला जर वाटत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालणार आहे. बघा एकदम छान आपलं मस्त झालंय ना मिश्रण तयार. एकदम जसं आपण पोळ्यांना कणिक भिजवतो ना, एकदम तसा डो आपला हा तयार झालेला आहे आणि आपला हा असाच पाहिजे आहे. तर याला परत आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पहा आता यामध्ये मी मिल्क पावडरच्या ज्या पाऊच येतात 10-10 रुपयाचे, ते 2 पॅकेट मी इथे टाकून घेणार आहे. याने एकदम छान मस्तपैकी अशी खव्यासारखी टेस्ट येते. पहा एकदम सुंदर टेस्ट येते. तर हे दोन्ही मी टाकून मस्तपैकी छान असं मिक्स करून घेणार आहे. पहा आता हे दोन्ही पुढे मी टाकून घेतलेले आहे. आता हे सगळं मिश्रण एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे सगळं मी एकसारखं करून घेत आहे. हे सगळं आपल्याला लो गॅसवरच करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम बघा किती सुंदर डो तयार झालेला आहे, तुम्ही व्हिडिओत पाहूच शकता. बघा किती सुंदर झालेला आहे, अगदी प्लेन एकदम मस्तपैकी झालेला आहे. आणि हा डो जो आहे आता हा छान मस्तपैकी कढई देखील सोडू लागलेला आहे. तर समजायचं की आपलं हे मिश्रण एकदम छान तयार झालेलं आहे. पण आपल्याला हे अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो एकदम छान असा शिजला गेला पाहिजे. बघा आता हा स्प्रेड करून मी आता याला 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेत आहे. आपला गॅस हा चालूच आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला हे खालून वरून व्यवस्थित असं मिक्स करत जायचं आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा किती छान झालेलं आहे, वाटणारच नाही की आपण, नाहीतर कधी कधी वाटतं ना की आपण हा शिराच खातो आहे, तर तसं काही वाटणार नाही. पुन्हा मी 2 ते 3 मिनिटांची वाफ काढून घेतलेली आहे. आता पुन्हा हे मिश्रण मस्तपैकी एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान असा आपला गोळा तयार झालेला आहे ना, किती मस्त वाटतो आहे हा, एकदम मस्त अगदी पूर्ण शिजलेला आहे आणि त्याला बाइंडिंग तर इतकं सुंदर आलेलं आहे. आता हे थोडंसं आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि त्याची गोळी तयार करून बघायची आहे. बघा एकदम छान गोळी तयार झाली ना, आणि आपल्याला हाताला देखील हा चिटकत नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी सुंदर तयार झालेलं आहे. तर आता इथे मी पुन्हा एक वाफ काढून घेत आहे. पहा आता गॅस बंद करून आपल्याला 5 मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. बघा आता 5 मिनिटानंतर आपल्याला हे मिश्रण एका याच्यावर काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, तर त्यावर हे मिश्रण मी काढून घेत आहे व हे एकदम मस्तपैकी बटर पेपरने एकसारखं करून घेत आहे. बघा हे गरम असतानाच करायचं आहे, म्हणजे आपण हात लावू इतपत आपल्याला हे मिश्रण अगदी गरम पाहिजे आहे.
बघा, आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. आता यावर मी दुसरा बटर पेपर टाकून घेते आहे. मग तुम्ही हाताने देखील करू शकता, पण आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. मी हे लाटण्याने व्यवस्थित लाटून घेत आहे. आपल्याला हे जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही. म्हणजे मार्केटमध्ये जसे पेढे मिळतात ना, त्या प्रकारे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. आता इथे बॉटलचं झाकण असेल किंवा तुमच्याकडे जर काही साचा असेल किंवा छोटी वाटी वगैरे असेल, बघा जाडी पाहू शकता तुम्ही. बघा इतकी थिकनेस मी ठेवलेली आहे. आता हे मी वाटीच्या साहाय्याने हे कट करून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर काही साचा वगैरे असेल किंवा बॉटलचं झाकण असेल, लहान मोठे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हे करू शकता. तर मी हे वाटीच्या आकाराचे करून घेणार आहे. बघा तुम्हाला जर वाटले तर तुम्ही हाताने देखील करू शकता. अगदी गुलाबजाम सारखे रोल करून त्याला थोडंसं अगदी चपटं करून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे करून घेतलेलं आहे व त्यातलं जे एक्सेस मटेरियल आहे ते काढून घेणार आहे बघा मी इथे. व उरलेल्या मटेरियलचे पुन्हा आपल्याला पेढे करायचे आहे व त्याच सारणाचे आपल्याला मोदक देखील करायचे आहे. बघा किती छान वाटतात ना अगदी मार्केट सारखे. आता याला आपल्याला मार्केट सारखा लुक देण्यासाठी आपल्याला याच्यावर काही सजावट करायची आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील करू शकता. तर हे उरलेलं जे सारण आहे हे मी मोदकाच्या साच्यात भरणार आहे. तर मोदकाच्या साच्यामध्ये मी काही गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या लावलेल्या आहे व काही ड्रायफ्रुट्स टाकलेले आहे व त्यावर हे मिश्रण आपल्याला असं हे टाकून घ्यायचं आहे व छान असं स्प्रेड करून पुन्हा व्यवस्थित खालून व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. छान अगदी दाबून दाबून भरायचं आहे. बघा आता इथे हे सगळं आणि एक्सेस वरती जे आलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतात हे, अगदी मार्केटपेक्षाही खूपच सुंदर दिसतात. बघा किती छान दिसतंय आणि किती मस्त लुक आलेला आहे त्याचा. तर अशा प्रकारे मी हे सगळे पेढे तयार करून घेते व मोदक तयार करून घेते. आता इथे सगळे पेढे तयार झालेले आहे. तर ह्या सगळ्या पेढ्यांवर मी काही गुलाबाच्या पाकळ्या लावून घेत आहे व इथे मी काही पिस्ते, त्याच्यानंतर काजू आणि बदामाचे काप असे हे देखील लावून घेत आहे. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही हे सजवू शकता. बघा इथे आपले छान मस्तपैकी पेढे तयार झाले आहेत ना, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती एकदम मस्त मार्केट सारखा लुक आलेला आहे. कोणी म्हणणारच नाही की हे तुम्ही घरी केलेले आहे. तर एकदा नक्की करून बघा, खूप छान आणि सगळ्यांना आवडतील आणि मला नक्की कमेंट करा. बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे, पहा किती छान आलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. आता हे मोदक पण पहा किती सुंदर झालेले आहे, एकदम छान, अगदी गणपती बाप्पांना आवडणारे आणि आपल्याला पण आवडणारे, किती सुंदर झालेले आहे. बघा यात तुम्ही स्टफिंग देखील भरू शकता, पण स्टफिंग भरायची सुद्धा गरज नाहीये. ते एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा कसे वाटले. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. बघा एक तोडून दाखवते आहे मी तुम्हाला, एकदम मस्त झालेले आहे. पहा एकदम छान वाटतायत ना. तर एकदा नक्की करा आणि मला कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.